रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी जन्माष्टमीचा व्हिडिओ टाकला होता, पण हा व्हिडिओ आदल्या दिवशीचा आहे. म्हणजे जो माऊली मंदिरामध्ये माऊलींचा सातशे पन्नासवा जन्मोत्सव साजरी करता करता त्यांचा सुवर्ण कळश जो बनवला आहे, लाखो लोकांनी म्हणजे प्रोत्साहन देऊन छान असा कळस जवळजवळ बावीस किलोचा असा कळस तयार केलेला आहे. तर त्याचा आज स्थापना आहे कळसाची. तर कळस आज लावणार आहेत. तर आमच्या घरातून दोघंजणं गेले होते आणि एंट्री प्रत्येक घरातून एक म्हणजे पास होता. तर ते पुढचं मी काही सांगणार नाही, पण पासावरती आमचे मिस्टर आणि माझा दिरांचा मुलगा गेला होता. तर त्यांचं त्यांनी सा बाहेरून सर्व डेकोरेशन हे ते भारी केलं होतं म्हणजे माऊली मंदिरात. परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. पण आज फायनल लुक म्हणजे असं इतकं भारी पूर्ण फुलांनी सजवलेलं आणि खूप भारी वाटत होतं. आणि उद्घाटन आता तुम्हाला माहितीच असेल की मोठमोठे मुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि हे सर्व येणार होते. तर छान असा सातशे पन्नासवा माऊलींचा जन्मोत्सव पूर्ण फुलांनी सजवलेला आणि इतकं सुंदर डेकोरेशन केलं होतं. परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, पण हे फुलं इतकी भारी अप दिसत होती. आम्ही संध्याकाळी गेलो होतो, संध्याकाळचं दर्शन होत होतं आणि मिस्टर हे सकाळी साडेबारापासून ते पाच वाजेपर्यंत होते मंदिरामध्ये. म्हणजे बोलवलं होतं ज्यांच्या ज्यांना पास अवेलेबल झाले होते त्यांना, तर ते लोकं गेले होते. तर मस्त असं सजावट आणि खुर्च्या बिर्च्या टाकून मस्त असं लोकं प्रमुख लोकांनी स्क्रीनवरती कळशाचं डायरेक्ट दाखवत होते. म्हणजे उभं राहण्यापेक्षा बाहेरूनसुद्धा खूप गर्दी होती. पण तुम्ही पण पहा कंटिन्यू कशा प्रकारे कळस स्थापना होते. आणि नॉर्मल व्हिडिओ घेतला आहे जे लोक मुख्य आले होते त्यांचं.
तर सायंकाळचे पाच वाजता हॅ म्हणजे सांगितलंच होतं की हेलिकॉप्टरच्या दयाने फुलांचा वर्षाव होईल म्हणून माऊली मंदिरामध्ये जन्मोत्सव आणि कुठलाही कार्यक्रम मोठा माऊलींचा असला की हे होतंच, फुलांचा वर्षाव हेलिकॉप्टरनी.
त्यांना एक्झॅक्ट जागा कळत नाही.
तर आम्ही सर्वजण म्हणजे बहुतेक आळंदीकर सगळे वरती आले होते आणि पाहत होते मस्त, आणि खूप भारी वाटत होतं. तर आम्ही पण मस्त एन्जॉय केलं फुलांचा वर्षाव होताना. तर चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
सर्कल करत होता तो नाही का, प्रदक्षिणा कसं करतात तसा तो फुलं टाकतो दरवर्षी.
पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.
आता अजून एकदा टाकल.
आणि आरूचं काय बोलणं चालू आहे ते पण ऐका. आरू म्हणते आपल्या इथे का नाही फुलं टाकत, म्हणजे किती निष्पाप मन असं बोलत असं पहा.
आता टाकलच. हा, आपल्याला टाकीमुळे दिसणार नाही ना. होय, माऊली मंदिर पाशी टाकताय. टाकली फुलं त्यांनी.